बघू शकता अशा प्रकारे ही कापणी चालू आहे आणि आपण बैलाच्या चाऱ्यासाठी या ठिकाणी पेरणी केलेली आहे. आणि हे आपलं एक एकरचं ज्वारीचं क्षेत्र आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे ज्वारीचं काड या ठिकाणी आपल्याला निघालेलं आहे. बघू शकता. जर तुम्ही देखील ज्वारीची पेरणी केलेली असेल तर तुम्ही शेअर करू शकता की कापणीचा तुमचा एकरी खर्च किती आहे. आपण या ठिकाणी आपला जो कापणीचा खर्च आहे फक्त कापून या ठिकाणी कापणी व बांधणीचा हा आपण सात हजार रुपये प्रति एकरप्रमाणे दिलेला आहे. आणि बघू शकता, कारण की पेरणी ही दाट केलेली आहे. आपण तिचं जे काड आहे, जे पेंड्या आहेत त्या जास्त निघाव्या यासाठी आपण एकरी जास्त बियाणं पेरून या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपूर्णतः या ठिकाणी प्लॉट दिसत आहे, कापणी दिसत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे दाट आपलं पेंड्या निघालेल्या आहेत. बाजूलाच आपला या ठिकाणी करडीचा प्लॉट आहे, ते देखील या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. तर बघूया.